नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, देशातली एक महत्त्वाची योजना म्हणजे जे शेतकऱ्यांना थोडासा सहकार्य करते आणि थोडासा पुढाकार देते त्याच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी, अशी महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे केंद्र शासनाची PM Kisan Samman Nidhi योजना. मित्रांनो, या योजनेचा जो 19वा हप्ता कधी येणार आहे हे आपण या अगोदरच आपल्या चॅनलवरती 2 व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, जे तुम्ही पाहिलेले असतीलच. तुम्ही जर का ते व्हिडिओ पाहिले नसतील तरी काही हरकत नाही, तुम्ही ते पाहू शकता किंवा यातून सुद्धा तुम्हाला ती पाहिजे ती माहिती मिळून जाईल. मित्रांनो, 19वा हप्ता हा येणाऱ्या 24 तारखेला शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती 2-2 हजार रुपये याप्रमाणे येणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून जी तरतूद केली गेली होती त्या तरतुदीनुसार त्यांना तो हप्ता जो आहे हा 19वा हप्ता मिळणार आहे. त्यासोबतच आत्ता सध्या तरी एक बातमी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे. याच योजनेला एक पूरक योजना म्हणून जी राज्य शासनाची योजना आहे ती म्हणजे namo shetkari Sanman Nidhi योजना. या योजनेचा सुद्धा हप्ता या हप्त्यासोबतच मिळणार अशा पद्धतीच्या बातम्या पसरल्या जात आहेत. काही चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जात आहे की आता जो योजनाचा हप्ता येणार आहे त्या हप्त्यामध्ये जोडून 4000 रुपये येणार आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र या बातमीमागं किती सत्यता आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक साधीशी गोष्ट तुम्ही समजून घ्या की राज्याचा अजूनपर्यंत अर्थ बजेट मांडल्या गेलेलं नाही. दुसरी गोष्ट की राज्याच्या तिजोरीमध्ये एवढा तुटवडा आहे की एवढी म्हणजे राज्याच्या तिजोरीवरती जो बोज आहे बऱ्यापैकी झालेला आहे आणि त्याची जी तफावत आहे जवळपास 100 करोडच्या वरती त्याची तफावत आहे. आणि त्या अशा सगळ्या गोष्टीमध्ये आत्ता हा योजनेचा हप्ता मिळणं सध्या तरी शक्य नाही आहे किंवा अवघड आहे असं म्हणता येईल. परंतु यावरती समजा कुठल्या पद्धतीच्या निधीचा किंवा बजेटचा समजा पुरावा केला तर निश्चितच हा योजनेचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळू शकते, पण आत्ता नाही. हे सध्या तरी मार्च महिन्याच्या शेवटी म्हणा किंवा मध्यंतरी म्हणा अशा पद्धतीनं तुम्हाला या योजनेचा हप्ता कदाचित मिळू शकते हे सांगता येणार नाही. परंतु सध्या तरी या योजनेचा हप्ता मिळणार नाही आहे, कारण की सध्या तरी कुठल्याही पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून या योजनेसाठी जो काही लागणारा निधी आहे किंवा जो काही लागणारा बजेट आहे किंवा जो काही लागणारा पैसा आहे, वित्त तूट जे आहे, जे वित्तीय तूट म्हणतो आपण, ते वित्तीय तूट भरून एवढी मोठी गॅप आहे, ती वित्तीय तूट मध्ये हा योजनेचा एक हप्ता देणं हे सरकारला सध्या तरी किंवा आत्ता तरी परवडणार नाही आहे या महिन्यामध्ये. तर ही बातमी होती. निश्चितच अशा पद्धतीच्याच बातम्या आपल्या पाहण्यासाठी किंवा अशा पद्धतीची माहिती ही तुम्हाला माहिती निश्चितच समजली असेलच आणि अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.